कधी तुम्ही विचार केला आहे का, रावणाकडे असलेली सोन्याची लंका अखेर आली तरी कुठून? आपण पाहत आहात कथा आणि आजची कथा आहे अत्यंत अद्भुत, शिकवण देणारी आणि थोडी अंतर्मुख करणारी. पार्वती देवीची व्यथा. एकेकाळी माता पार्वती भगवान महादेवांसोबत गुहाकंदरांमध्ये अत्यंत साध्या अवस्थेत वास्तव्यास होत्या. लहान गणेश आणि कार्तिकेय आणि निसर्गाच्या कठोर परिस्थितीत राहणं, यामुळे एके दिवशी माता पार्वतींचं मन थोडं खिन्न झालं. त्या भगवान शंकरांना म्हणाल्या, स्वामी, जर इतर देवतांप्रमाणे जर आपल्यालाही एक छोटंसं सुंदर निवासस्थान असतं तर मनाला समाधान वाटलं असतं. विश्वकर्म्यांची निर्मिती. महादेवांना पार्वतींची भावना समजली. ते लगेचच ब्रह्मांडाचे महान शिल्पकार विश्वकर्मा महाराजांना बोलावतात. नकाशे तयार होतात, शुभ मुहूर्तावर भूमिपूजन होतं आणि काम सुरू होतं. पण हे महाल काही साधा नव्हता. तो असा वाटत होता जणू काही स्वर्गच पृथ्वीवर अवतरला आहे. सुवर्ण इमारती, अद्भुत स्थापत्य आणि सौंदर्याची परिसीमा. ती एक नगरीच होती. तीनही लोकांत तिची कीर्ती पसरली. गृहप्रवेशाचा प्रश्न. महाल तयार झाला. माता पार्वती अतिशय आनंदी होत्या. पण एक प्रश्न उरला, या अद्भुत नगरीचा गृहप्रवेश कोण करणार? कारण पूजाही तितकीच श्रेष्ठ ब्राह्मणाने व्हायला हवी. महादेव विचारात पडले आणि अखेर एक नाव त्यांच्या मनात आलं, रावण. रावणाचे आगमन. ज्ञान, तप, विद्वत्ता आणि सामर्थ्याने तीनही लोकांत प्रसिद्ध असलेला रावण कैलासावर आमंत्रित केला गेला. रावण आनंदाने आला आणि अलौकिक विधीने गृहप्रवेशाची पूजा पार पडली. वेदमंत्रांनी आकाश भरले, हवनाग्नी प्रज्वलित झाला, संपूर्ण वातावरण पवित्र झालं. दक्षिणेची मागणी. पूजा संपल्यानंतर माता पार्वती रावणाला म्हणाल्या, विप्रेश, दक्षिणा मागा. रावण नम्रपणे म्हणाला, माते, तुम्हीच माझ्यासाठी सर्व काही आहात. पण पार्वती ठाम राहिल्या. त्यानंतर रावण थोडा थांबला आणि म्हणाला, जर खरंच तुम्ही प्रसन्न असाल आणि महादेव समर्थ असतील तर ही सोन्याची नगरी मला दान द्या. महादेवांचा वरदान. क्षणभर पार्वती स्तब्ध झाल्या. पण तेवढ्यात भगवान शंकर अचल शांतवाणीने म्हणाले, तथास्तु.
रावण आनंदाने भरून गेला. विश्वकर्मा महाराजांनी ती नगरी कैलासावरून श्रीलंकेत स्थापन केली आणि तेव्हापासून तीच सोन्याची लंका म्हणून ओळखली जाऊ लागली. अहंकार आणि पतन. परंतु या दानानंतर रावणातील पुण्य क्षीण होऊ लागलं. अहंकार, लोभ आणि आसुरी वृत्तीने त्याचं अधःपतन सुरू झालं. तर पार्वती देवींनी पुन्हा कधीच वैभवाची इच्छा केली नाही. या दानामुळे त्यांना इतकं पुण्य प्राप्त झालं की गुहा कंदरात राहिलं तरी कधीही कष्ट भासले नाही. कथेचा बोध. ही कथा आपल्याला शिकवते, दैवी गुण जपा, लोभ आणि अहंकार टाळा. रावणाचा नाश त्याच्या लालसेपासूनच सुरू झाला. आपण पाहत होतात कथा. प्रभुकृपा सदैव आपल्यावर राहो. जय जय सीताराम. हर हर महादेव.